कोल्हापुरातल्या कागलमध्ये raymond कंपनीतील कामगारांचा आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय. तर raymond कंपनीतील चौऱ्याण्णव कामगार हे उद्या स्वातंत्र्य दिनादिवशी आत्मदहन करणार आहेत. नोकरीवर परमनंट न केल्यानं कामगार आक्रमक झालेत. गेल्या पन्नास दिवसांपासून कामगारांचं आंदोलन सुद्धा सुरू आहे. उद्या पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात सामूहिक आत्मदहनाचा इशारा हा या कामगारांनी दिलाय.
चौऱ्याण्णव कामगार कायमस्वरूपी करण्याच्या मागणीसाठी पंचवीस जून पासून आज तागायत पन्नास दिवस उपोषणाला बसलो आहोत. वेळोवेळी आम्ही माननीय पालकमंत्री, माननीय कामगार मंत्री व कंपनी प्रशासन यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये कोणताही सकारात्मक निर्णय झाला नाही. त्यामुळे आम्ही चौऱ्याण्णव कामगार चौदा ऑगस्ट पर्यंत निर्णय नाही लागल्यास पंधरा ऑगस्ट रोजी सर्व कामगार जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे आत्मदहन करणार आहोत. याला सर्वस्वी जबाबदार कंपनी मालक व कंपनी प्रशासन राहील.
ही बातमी आपण पाहतोय कोल्हापूरमधून. कोल्हापुरातल्या कागलमधल्या raymond कंपनीतील कामगारांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय. खरं तर उद्याच पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिनादिवशी आत्मदहन करणार असल्याचा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिलाय. नोकरीवर परमनंट केलं नाही म्हणून हे कामगार आक्रमक झालेत. तर गेल्या पन्नास दिवसांपासून यांचं आंदोलन सुद्धा सुरू आहे. उद्या जिल्हाधिकारी कार्यालयात सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा हा या कर्मचाऱ्यांनी दिलाय. प्रतिनिधी शेखर पाटील फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेले. अधिकचा तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. शेखर, खरं तर बातमी आपण पाहतोय, कामावर परमनंट न केल्यामुळे खरं तर हे कामगार आक्रमक झालेले आहेत. पन्नास दिवसांपासून आंदोलन सुद्धा सुरू आहे. आतापर्यंत कोणीच दखल घेतलेली नाहीये का? काय नेमकं म्हणणं आहे या कर्मचाऱ्यांचं?
विक्रांत, गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर हे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतायत. दोन हजार पंधरा साली कंपनीनं कायमस्वरूपी म्हणून नोकरीवरती भरती केलं होतं आणि कायद्यानुसार खरं तर दोन हजार सतरा पर्यंत परमनंट लेटर येणं अपेक्षित होतं असं या कामगारांचं म्हणणं आहे. मात्र आज दोन हजार चोवीस उजाडला आहे तरीही नोकरीवरती परमनंट करण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच गेल्या अनेक दिवसांपासून कामगार जे ते आंदोलनावरती आहेत. काही महिन्यांपूर्वी त्यांनी कंपनीच्या गेटवरती देखील आंदोलन केलं होतं. त्यातल्या जवळपास चौऱ्याण्णव पैकी सदुसष्ट कामगारांना खरं तर या ठिकाणी कामावरून कमी देखील केलं होतं. खरं तर ही सगळी दडपशाही आहे अशा पद्धतीचे या सगळ्या कामगारांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच अजूनपर्यंत कुणीही आपली दखल घेतलेली नाही. आम्ही कामगार मंत्रालयापर्यंत जाऊन आलो, पालकमंत्र्यांनी देखील या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी देखील या संदर्भात आमची दखल घ्यावी आणि आम्हाला या ठिकाणी नोकरीवरती कायम करण्यात यावं अशा पद्धतीची मागणी यांची आहे. मात्र अजूनही आमच्या संदर्भात कुठलाही निर्णय जर आज संध्याकाळपर्यंत नाही झाला तर उद्या पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही सामूहिक पद्धतीनं आत्मदहन करणार आहे अशा पद्धतीचा इशारा सगळ्या कामगारांनी दिलेला आहे. आज बघितलं तर पन्नास दिवसांपासून हे सगळे कर्मचारी आंदोलन करतायत. मात्र आज उद्या
अगदी खरं आहे शेखर. खरं तर आता त्यांनी हा आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर कोणत्याही प्रकारचा निर्णय होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि उद्याचा दिवस हा महत्त्वाचा असणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.